राजकीय स्वार्थासाठी पंकजा मुंडेंनी विनायक मोटेंचा फोटो आणि पक्षाचे नाव वापरू नये, शिवसंग्रामने स्पष्ट केली भूमिका. भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शिवसंग्रामच्या नावाचा दुरुपयोग करण्यात येत असल्याचा आरोप शिवसंग्राम पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. आणि नेमकी याच संदर्भात सविस्तर माहिती काय आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि व्हिडिओला संपूर्ण पहा. आगामी loksabha निवडणुकीच्या दृष्टीने प्रतिष्ठेच्या मानल्या जाणाऱ्या बीड मतदारसंघातील भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि दिवंगत नेते विनायक मोटे यांच्या शिवसंग्राम पक्षात वाद उफाळून येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. होऊ घातलेल्या loksabha निवडणुकीत शिवसंग्राम पक्ष महायुतीचा घटक पक्ष असल्याचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे सध्या तरी शिवसंग्राम पक्ष आपल्या तटस्थ भूमिकेवर ठाम असल्याचे बोलले जात आहे. असे असताना महायुतीच्या भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून शिवसंग्रामच्या नावाचा आणि दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या फोटोचा दुरुपयोग करण्यात येत असल्याचा आरोप शिवसंग्राम पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. महाराष्ट्रभरात भाजपकडून शिवसंग्रामचे नाव आणि फोटो कुठेही वापरण्यात येत नाही. मात्र केवळ एका मतदारसंघात मतांचे राजकारण करण्यासाठी पंकजा मुंडे यांच्याकडून खोडसाळपणे शिवसंग्रामच्या नावाचा आणि दिवंगत नेते विनायकराव मेटे यांच्या फोटोचा दुरुपयोग करण्यात येत असल्याचा आरोपही शिवसंग्राम पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला आहे. राजकीय स्वार्थासाठी शिवसंग्रामचा वापर. गेल्या 2019च्या निवडणुकीत शिवसंग्राम पक्ष महायुतीत असताना देखील विनायक मेटे यांचा फोटो आणि नाव महायुतीच्या उमेदवारांनी परत वापरले नव्हते. त्यामुळे आता या लोकसभेच्या निवडणुकीत देखील पंकजा मुंडे यांनी राजकीय स्वार्थासाठी शिवसंग्राम पक्षाचे नाव आणि विनायक मेटे यांचा फोटो वापरू नये अशी भूमिका घेतली आहे. त्याकरिता तशा आशयाचे पत्रकही शिवसंग्राम पक्षाच्या वतीने काढण्यात आले आहे. शिवसंग्राम पक्षाचे मत आपल्याला मिळावेत म्हणून पंकजा मुंडे मुद्दाम शिवसंग्राम पक्षाचे नाव वापरत आहेत अशी टीका देखील शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे या लोकसभेच्या निवडणुकीत उतरण्याच्या तयारीत आहेत. मात्र कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवायची की अपक्ष लढवायची हे देखील त्यांनी अद्याप स्पष्ट केलं नाही. त्यातच महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांनी आपला प्रचार सुरू केला असून त्यांच्या प्रचारासाठी ज्या बैठका घेतल्या जात आहेत त्या बैठकीसाठी लावण्यात आलेल्या बॅनरवर शिवसंग्रामचे पक्षाचे नाव असल्याचे आमच्या पक्षाचे नाव त्यांनी वापरू नये अशी भूमिका शिवसंग्रामने घेतली आहे. तसेच असे मत शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांनी बोलताना व्यक्त केले आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. राजकीय स्वार्थासाठी पंकजा मुंडेंनी विनायक मेटेंचा फोटो आणि पक्षाचे नाव वापरू नये अशी भूमिका शिवसंग्रामने त्यांची भूमिका स्पष्ट बजावली आहे. आता बघूया यावर पंकजा मुंडे यांचं काय उत्तर येतं ते. अशाच प्रकारच्या बातम्या बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसह मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.